श्री स्वामी समर्थ. तर स्वामींच्या प्रिय भक्तांनो, तुम्ही खूपच नशीबवान आहात का आजचा हा सर्वात मोठा swami sandesh तुम्ही तुमच्या हाताने आणि योगायोगाने ऐकणार आहेत. हा संदेश तुम्ही ऐकून तुम्हाला काय चमत्कार दिसेल ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा मंगळवार तुमच्यासाठी खूपच मोठा ठरणार आहे, कारण की या मंगळवारी जो पण हा संदेश ऐकन त्याची कठीणची कठीण इच्छा आणि संपूर्ण इच्छा जी आहे, ज्या होत नव्हत्या पूर्ण, त्या सर्व पूर्ण होणार आहे. फक्त या संदेशाकडं तू 2 मिनटं दे आणि हा संदेश मनापासनं शेवटपर्यंत ऐक. तुला नक्की काहीतरी शेवटला चमत्कार दिसेल. तुम्ही जर का स्वामींचे प्रिय भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त नक्की लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून पुढे जा. येणाऱ्या 2 मिनिटांमध्ये तुम्हाला नक्की काहीतरी चमत्कार दिसेल. तर स्वामी आपल्या भक्तांना सांगतात, स्वतःच्या हातून जेव्हा एका गरजावंताचे काम होते तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर जे समाधान असतं ना, तोच आपल्या जीवनातील सन्मान आणि सत्कार असतो. म्हणून स्वामी आपल्या भक्तांना सांगतात की बाळा, जीवनामध्ये काही नाही कमवलं तरी चालेल, पण आपल्या हातातून एखाद्याचं चांगलं होतंय हे सर्वात मोठे चांगले कर्म आहे आणि असेच चांगले कर्म तू नेहमी करत राहा. स्वामी आपल्या भक्तांना सांगतात की बाळा, दुःख गरुडाच्या पावलाने येते आणि मुंगीच्या पावलाने जाते. दोष लपवला की तो मोठा होतो आणि कबूल केला की तो कमी होतो. म्हणून जीवनामध्ये आपण जे पण ज्या ज्या रूपामध्ये कर्म करू तेच तेच आपल्याला पुढे कर्मांच्या हिशोबामध्ये आपल्याला त्रास देत असतात. आपण दरवेळेस एक विचार करतो की मी चांगलं वागतोय, माझ्या संगच का बरं असं वाईट घडतं. त्याच्या मागंसुद्धा एक कारण आहे. जे आपण पहिले वाईट कर्म केलेले आहे तेच आत्ता आपल्याला पुढच्या रूपामध्ये येऊन आपल्या संग त्रास देत असतात. म्हणून जीवनामध्ये नेहमी कर्म चांगले करा, कारण की देव माफ एखाद वेळेस करण, पण कर्म मात्र कधीच नाही.
आपण जसं जसं दुसऱ्यांसोबत वाईट वागतो तसं तसं आपले कर्म खराब होत असतात. म्हणून जीवनामध्ये नेहमी नेहमी आणि नेहमी चांगले कर्म करत जावे, हीच स्वामींची आपल्या प्रिय भक्तांना शिकवण आहे. म्हणून जीवनामध्ये काही कमवलं नाही तरी चालेल, पण नेहमी आपले कर्म चांगले ठेवत जा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला जर का स्वामींचे असेच महत्त्वाचे संदेश ऐकायचे असतील तर लवकरात लवकर आत्ताच आपले SA Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त नक्की लिहा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा का swami sandesh हा कसा वाटला.